यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी तालुक्यातील सर्वात शेवटचं टोक असलेल्या मांडवी गावाला झरीशी जोडणारा रस्ता चिखल, खड्डे व वाहून गेलेल्या डांबरामुळे मृत्यूचा सापळा बनला आहे. दिवाळीपासून या जीवघेण्या रस्त्यावरून एसटी बस चालवणं अशक्य झाल्यामुळे शाळकरी मुलांची बस सेवा थांबवण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण, पालकांची सुरक्षितता आणि भवितव्य हा सर्वच प्रश्न रस्त्यात अडकला आहे. मांडवी, पिवरडोल, गवारा, लांडगी, माथार्जुन येथील विद्यार्थी दररोज झरी इथं शिक्षणासाठी जातात. बस बंद असल्यानं विद्यार्थ्यांना मोटरसायकल, ॲटो व जुगाड वाहनावरून प्रवास करावा लागत आहे. साधा रस्ता नसताना पालकांना स्वतःची कामं टाकून मुलांना जीव धोक्यात घालून शाळेत ने आण करावी लागते. ही वस्तुस्थिती प्रशासनासाठी लाजिरवाणी आहे. रस्ता नाही तर अपघाताला आमंत्रण. चाटवण पुलावरील डांबर पूर्ण वाहून गेले. रफ्ता तुटल्यानं रस्त्याची रुंदी धोकादायकरित्या कमी. थोडा चुकीचा कट घेतला तरी वाहन थेट पलटी. पावसामुळे तयार खड्डे जिवंत खड्ड्यात उतरण्याची वेळ. हा रस्ता वाहन चालकांसाठी कसोटी तर विद्यार्थ्यांसाठी मृत्यूचा मार्ग बनला आहे. वाघाच्या दहशतीतून शिक्षणाचा प्रवास. हा रस्ता वाघाच्या अधिवासातून जात असल्यानं जीवघेणं चित्र आणखीनच भयानक आहे. पूर्वी इथं युवकाच्या वाघाचा हल्ल्यात मृत्यू झाला होता. अनेक ॲटो, जुगाड वाहनांवर हल्ल्याच्या घटना. अशा परिस्थितीत सुद्धा बस बंद, रस्ता ठप्प आणि प्रशासन मूक. प्रशासन आणखी एखाद्या मृतदेहाची वाट पाहतंय का? गवारा पिवरडोल येथील पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यात रोष वाढतोय. जनता विद्यालयाच्या प्राचार्यांनी एसटी आगार प्रमुख व आमदार राजू तोडसाम यांना निवेदन दिले तरी वास्तविक कृती शून्य. फक्त थातुरमातुर खड्डे बुजवणे आणि कागदोपत्री कामं एवढ्यावरच प्रशासन समाधानी. आणखी जीवितहानी होण्याआधी तातडीनं उपाय करा, जनतेची मागणी. रस्ता पूर्णपणे नव्यानं बांधावा. चाटवण पूल व रपटा तात्काळ दुरुस्त करावा. एसटी बस सेवा त्वरित दुरुस्त करावी. वन क्षेत्रातील धोका लक्षात घेऊन सुरक्षित वाहतूक उपलब्ध करावी. सरकारला थेट सवाल, शिक्षण फक्त घोषणात? आम्ही शिक्षण घेऊ नका काय? फडणवीस साहेब आदिवासी विभागाकडे असेच दुर्लक्ष करत राहिले तर तुमच्या महाराष्ट्रात कोण शिकणार? बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणत पण रस्ता नाही, बस नाही तर मुलींना शिक्षणापासून दूर कोण ठेवतं? सबका साथ सबका विकास म्हणता पण विकास या आदिवासी भागापर्यंत कधी पोहोचणार? रस्ते नसेल तर शिक्षण कसे? शिक्षण नसेल तर विकास कसा? INDIA NEWS R7, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
नाव काय?
नयन पुरुषोत्तम वाडगुरे.
कुठं राहते?
प्युअर डोल.
कशामुळे बंद झाली बस?
रस्ता खराब आहे, तर पूल खराब आहे साठवणचा.
हां हां.
वाघा बिघाची भीती आहे, ते बस टाकत नाही
हो का? किती दिवसापासून बंद आहे?
दिवाळीपासून.
आता कसं जाता तुम्ही?
आम्ही जे काही ॲटो बिटो भेटन त्याच्याने येतो.
हो का? तर शाळेत किती वाजता येता तुम्ही?
शाळेत आता जेव्हा काही भेटन तेव्हा येतो.
हो का? रोजचं येणं जाणं करते का पाठणबोरीमध्ये राहता तुम्ही?
नाही, येणं जाणं.
येणं जाणं करते.
माझं नाव जान्हवी राऊत. मी गवाऱ्याची आहे. गवाऱ्याला राहते मी. गवाऱ्यावरून रोज बोरीला शाळेत ये जा करते आणि आमची बस दिवाळीपासून चालू नाही आहे. आम्हाला शिक्षणापासून वंचित करण्याचा प्रयत्न चालू आहे. मी जनता शाळेची विद्यार्थिनी आहे. आम्हाला बस चालू पाहिजेत आणि रोज टाईमवर आली पाहिजे बस.
का बरं बस सेवा बंद आहे?
रस्त्यामुळे आम्ही रस्ता चांगला करत आहोत, पण ते सांगत आहे की आम्ही गाडी नाही टाकत.
कोणत्या जनावरचे हे आहे का तिथं?
हो, वाघाची खूप भीती आहे आम्हाला. रोज येण्यासाठी टाईमवर गाडी सुद्धा नाही भेटत. एक पिरियड रोज जाते आमचा.
घरी जाणे किती वेळ लागेल?
घरी जायला खूप वेळ होते. 6, 7:30 असे वाजते.
बस होती तर तेव्हा किती वाजता जात होते घरी?
7 वाजता.
आत्ता?
आत्ता 7:30, 8, 6.
हो का? कोण येते मग न्यायासाठी आत्ता?
हो, आमच्या गावचा ॲटो आहे, ते येते आम्हाला न्यायला.
हो का? सकाळी किती वाजता येतं शाळेत?
10:30.
10:30 वाजता. वेळ होते का कधी कधी?
हो.
सर लोक काय म्हणते का वेळ झाली तर?
नाही नाही.
सांगा, तुमचं नाव काय?
मी मुख्याध्यापक अनिल कुमार लक्ष्मणराव कासावार, जनता हायस्कूल, पाटणबोरी. आमच्या शाळेमध्ये गवारा, पिवरडोल, माथार्जुन, मांडवी या गावचे विद्यार्थी ये जा करतात. शासनाकडून जी बस सुरू होती मागील 2 वर्षापासून, ती अचानक मागच्या महिन्यापासून बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा खूप त्रास होऊन राहिला. एकतर या विभागामध्ये पूर्ण अरण्य भाग असल्यामुळे वाघाची खूप भीती आहे आणि मुलं 5:30-6 वाजता या ठिकाणाहून निघून जातात, ॲटोने निघून जातात आणि ते ॲटोही सुरक्षित नाही आहे. त्यासाठी शासनाची जी महामंडळाकडून जी बस ठरवण्यात आलेली होती ती बंद करण्यात आलेली आहे. रस्ता बरोबर नसल्याकारणाने त्यांनी बंद केलेली आहे. तरी संबंधित त्या डिव्हिजनच्या लोकांनी त्या रस्त्याची पाहणी करून लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करून महामंडळाची सेवा जी आहे ती सेवा सुरू करण्याची व्यवस्था करावी आणि जेणेकरून मुलांना जो त्रास होऊन राहिलेला आहे तो त्रास त्यापासून वंचित होईल ते.
सर, आपण या बस सेवा सुरू करण्यासाठी काही शासकीय यंत्रणा म्हणजे जसं अर्ज वगैरे दिलेला आहे, काही निवेदनं वगैरे काही?
हो. आम्ही पांढरकवडा आगारची बस असल्यामुळे त्या मॅनेजरशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि माननीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्याकडनं सुद्धा तक्रार द्यायला लावली मी आणि त्यांनी त्यांच्याशी बोलणीसुद्धा केली. ते सोमवारला गाडी घेऊन येणार होते पण आले नाही.
म्हणजे शासकीय तुम्ही यंत्रणाचा वापर केला, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर पर्याय काही निघालेला नाही.
निघालेला नाही आहे, निघालेला नाही.
बरं, असं काही सांगितलं का सर तुम्हाला, काही एवढ्या दिवसात चालू करू किंवा तात्पुरतं डागडुजी त्या रोडची व्यवस्था करू, अशा संदर्भात काही तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये किंवा
हो, त्यांनी आम्हाला रस्त्याची दुरुस्त करून द्यायला सांगितलेली आहे आणि आजूबाजूला थोडं झाडे झुडपे आहेत, त्याच्या फांद्या कट करायला सांगितलेलं आहे. आम्ही सर्वांनी त्यांना मदत करायला आश्वासन दिलं. पालक लोकसुद्धा येणार आहे. लवकर आम्ही त्यांची व्यवस्था करून देऊ.
बांधकाम विभागाला सर एक निवेदन द्यायला पाहिजे होतं, कारण हा जो रोड रस्ता रोड आहे तो बांधकाम विभागाअंतर्गत येत असते. त्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क काही साधला का सर?
नाही नाही, आम्ही दिलेलं नाही, पण यानंतर आम्ही देऊ त्यांना. बांधकाम विभागाला सुद्धा एक पत्र देऊ आम्ही आणि त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी केंद्रित होईल या उद्देशाने आम्ही त्यांचा पत्रव्यवहार करू त्यांना.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.